खुलं आव्हान आहे आणि ते खुलं आव्हान दुसऱ्या तिसऱ्या कोणाला नाही, तर भारतीय जनता पक्षाला आव्हान आहे की या आपण वैचारिक वाद घालू. पायऱ्यांवर दिवे लावत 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 दोन महिला पुढे चालल्या असतात. पुढची महिला म्हणते केशवा केशवा केशवा, पंती ठेवते आणि म्हणते केशवा. तिच्या मागची जी दुसरी महिला असते ती म्हणते ही म्हणते तसं, ही म्हणते तसं, ही म्हणते तसं. जाणारा तुमच्या माझ्यासारखा एक माणूस सगळी गंमत बघत असतो. तो म्हणते, पुढची बाई म्हणते केशवा केशवा केशवा, आणि मागची बाई म्हणते ही म्हणते तसं, ही म्हणते तसं, ही म्हणते तसं. त्यांनी थांबवलं आणि भानगड विचारली काय? तर मागची बाई म्हणाली की ती जे नाव घेते ते मी घेऊ शकत नाही, कारण माझ्या मालकाचं नाव जे आहे ते केशव आहे आणि मी माझ्या मालकाचं नाव कसं घेऊ? आता या गोष्टीचा संबंध काय, तर खासदार साहेबांनी जी जी नावं घेतले, तर आता मी पण एक पंक्ती लावतो, खासदार साहेब म्हणतील ते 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 सर्व सन्मान्य मंच. आज देगलूरला अत्यंत चांगला एक कार्यक्रम संपन्न होत आहे. चांगला कार्यक्रम या अर्थाने संपन्न होत आहे की पक्षाचा प्रवेश सोहळा आहे आणि पक्षाचा जो प्रवेश सोहळा आहे त्या सोहळ्याचा उत्साही आहे. स्टेजवर आलेले जे सर्व नेते आहेत त्यांचे कपडे काही आमच्या सारख्या पाटील मंडळीचे कडक सारखे कडक नाही आहेत. त्यांचे चेहरे जे आहेत त्याच्यावर काही मोठे मोठे गॉगल नाही आहेत. त्यांच्या हातात एखाद दुसरी अंगठी आहे, पण जास्त काही सोनं नाही त्यांच्या अंगावर नाही आहे. याचा अर्थ काय, तर सर्वसमावेशक लोकनेता म्हणून या ठिकाणी माझे आप्त, माझे प्रिय मार्गदर्शक वसंतरावजींचा जसा लोकनेता उल्लेख आहे, जसा अण्णांचा लोकनेता उल्लेख आहे, तसाच लोकनेता म्हणून यांचा उल्लेख आहे. कारण यांच्या प्रवेशाच्या वेळेस पहिल्या खुर्चीवरचा माणूस पासून तर शेवटच्या खुर्चीपर्यंतचा माणूस हा टाळ्या वाजवत होता. जेव्हा जेव्हा त्यांचा नाम उल्लेख होत होता तेव्हा आपल्या चेहऱ्यावर हास्य होतं. याचा अर्थ काय, तर हे माणसं भाडोत्री नाही, हे माणसं बळजबरी आणलेले नाही, तर ही माणसं बहुजन हिताय आणि बहुजन सुखायच्या अर्थानं आज या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे या देगलूरमध्ये आज खऱ्या अर्थानं दिवाळी संपन्न होत आहे.
असं म्हटल्यास अतिशयोक्ती होणार नाही. शेवटी हा पक्ष सोहळा, पक्षप्रवेश म्हणजे काय? आपल्याला मोटरसायकल जर चालवायची आहे तर मोटरसायकल मध्ये पेट्रोल नसलं तर किती किक मारले तर गाडी चालू होते का? होत नाही. लाईट लागलाय, बल्ब लावलाय, किती मोठ्या व्होल्टेजचा लावला आणि इलेक्ट्रिकच नसेल तर लाईट लागतो का? लाईट लागत नाही. दिव्यामध्ये, पंतीमध्ये तेल नसेल आणि वातला माचीस लावली तर दिवा पेटतो का? दिवा पेटत नाही. याचा अर्थ काय? तर याचा अर्थ हा तुमच्या माझ्या सर्व मनुष्य जन्मामध्ये आलेल्या माणसाची आहे आणि आपल्या माणसाच्या मनात बिना विचाराचं आपण चालू शकत नाही. या डोक्याला विचार आवश्यक आहे, या समाजाला विचार आवश्यक आहे, या जगाला, या देशाला विचार आवश्यक आहे. आणि काँग्रेस पक्ष काय आहे? तर काँग्रेस पक्ष विचार आहे. आणि तो विचार जो आहे त्या विचारामध्ये आज या ठिकाणी एवढ्या बहुजन समाजाची मोळी बांधून आज वेगवेगळ्या पक्षात वेगवेगळ्या ठिकाणी काम करणाऱ्या माणसांनी आता ठरवलंय की उषःकाल होता होता काळ रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. आयुष्याच्या मशाली पेटवत असताना चार दिशेने चार तोंड असणारी माणसं एका दिशेने आली. आणि एका दिशेने येण्याचं कारण काय? तर माझ्या देगलूरचं, माझ्या नांदेडचं, माझ्या मराठवाड्याचं, माझ्या महाराष्ट्राचं, माझ्या भारताचं भविष्य आम्हाला घडवायचं आहे. आणि योग्य विचारांची कास धरल्याशिवाय हा देश, हा समाज, हा देगलूर राहू शकत नाही. म्हणून आज ते काँग्रेसमध्ये जे आले ते एका विचाराच्या अनुषंगाने आले. आणि जो चांगला विचार आहे, जो आपल्याला पुढे घेऊन जाण्याचा विचार आहे, हा काँग्रेसचा विचार आहे. मग भारतीय जनता पक्ष कोणता विचार आहे? माणूस तर चांगला आहे, मात्र माणूस जेव्हा एखादी बाटली, एखादी आपटी, एखादी चपटी, एखादी क्वार्टर पोटात घालून घेतो आणि चांगला वाटणारा माणूस हा शिव्या देत शिव्या देत चालला जातो. जायचं असतं नांदेडला, गाडी दामटतो हैदराबादच्या दिशेनं. असा माणूस विचित्र वागायला लागतो. कारण दारू काय काम करते? तर दारू त्या माणसाचा विचार गोठवण्याचं काम करते. दारू त्या माणसाला भरकटण्याचं काम करते. आणि आपल्या देशामध्ये असाच एक विचार हा भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून माणसाचे मेंदू, माणसाची बुद्धी हा भ्रष्ट करण्याचं काम करतोय. माझं खुलं आव्हान आहे आणि ते खुलं आव्हान दुसऱ्या तिसऱ्या कोणाला नाही, तर भारतीय जनता पक्षाला आव्हान आहे की या आपण वैचारिक वाद घालू. आमचा पक्ष काय आणि तुमचा पक्ष काय याच्यामध्ये असणारं जे वैचारिक अंतर आहे ते अंतर आपण स्पष्ट मांडू आणि त्या लढाईमध्ये त्या आव्हान देत असताना या वैचारिक आपल्या डिबेटमधून, या वादातून जो पक्ष तरेल त्या पक्षाने यापुढे राज्य करावं. आमचे नेते राहुल गांधी हे वैचारिक स्वरूपाची आपल्या सगळ्यांशी युक्तिवाद करायला तयार आहे, मात्र आपले मोदी जे आहेत हे तयार नाही. आपल्या देशात आतापर्यंत जे जे पंतप्रधान झाले यांना एक एक पदवी होती. पहिले पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांना फाउंडर ऑफ the nation म्हटलं जातो, देशाला निर्माण करणारा, उभा करणारा माणूस. दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री, मूर्ती लहान पण कीर्ती महान, त्यांना आपण जय जवान जय किसानच्या माध्यमातून लक्षात ठेवतो. तिसरे पंतप्रधान गरिबी हटावचा नारा देणारी मा इंदिरा गांधी, या इंदिरा गांधीला आपण आयर्न लेडी, एक लोह पुरुष जसे सरदार वल्लभभाई पटेल होते तसा एक आयर्न लेडी, एक दुर्गा म्हणून इंदिरा गांधी आपल्याला तिसरा पंतप्रधान म्हणून आठवतात. चौथे पंतप्रधान 21व्या शतकात घेऊन येणारे. शेतात आमचा भाऊ जातो काम करायला, कष्ट करायला, शेतात घाम गाळायला, तो पहिले आमची भाऊजाई डोक्यावर दोरडी घेऊन, टोपलं घेऊन, त्याच्यासाठी न्याहारी घेऊन, भाकर तुकडा घेऊन शेतात जायची, पाण्याची कळशी काखत राहायची आणि म्हणायची की तुम्ही पुढं व्हा, मी भाकर घेऊन मागे येते. आता आमचा भाऊ शेतात जातो तर आमची भाऊजाई त्याला काही भाकर तुकडा घेऊन जाण्यासाठी पुढं व्हा म्हणत नाही. तो शेतात गेला किंवा काही ढोरं वळत असला तर घरातूनच भाऊजाई फोन करते, का हो? भाकर तुकडा खायला वावरातून घरी येता का मीच तुकडा घेऊन भाकर घेऊन वावरात येऊ? तिकडून हाल्या हाल्या करणारा आमचा भाऊ आता हॅलो हॅलो म्हणत बायकोशी गुलू गुलू बोलायला लागला. ही क्रांती कोणी केली? तर ही क्रांती राजीव गांधींनी केली. आज तुमच्या माझ्या सगळ्यांच्या खिशात जो मोबाईल आहे, जे कॉम्प्युटर आहे, जो 21व्या शतकात आपल्याला इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीतून घेऊन आला, जो सत्ताच्या विकेंद्रीकरणातून पंचायत राजच्या माध्यमातून आला, ते राजीव गांधी आपले पंतप्रधान होते. दरम्यानच्या काळात भारतीय जनता पक्षाचे पंतप्रधान सत्तेवर आले, त्यांच्याशी आमचे खूप वैयक्तिक वैचारिक मतभेद आहेत. मात्र अटल बिहारी वाजपेयी नावाचा पंतप्रधान म्हटल्यानंतर त्या माणसाला बद्दल अपशब्द आपण कोणीच काढू शकत नाही. कारण काय, तर अटल बिहारी वाजपेयी सभ्य आणि सुसंस्कृत राजकारणी म्हणून त्यांची देखील ओळख आहे, त्यांची देखील नोंद आहे. तर विचार पटत नसले तरी अटल बिहारी वाजपेयी यांना येथे कर माझे जुळते म्हणण्याकरता एक भारतीय नागरिक म्हणून कुठली अडचण तुम्हाला मला नाही. नंतर मनमोहन सिंग नावाचे पंतप्रधान झाले.
त्या मनमोहन सिंग साहेबांनी काय केलं तर कापसाचा भाव 10,000पर्यंत नेला. मनमोहन सिंग साहेबांनी काय केलं तर सोयाबीनही 7-8 हजार रुपयांपर्यंत नेलं. मनमोहन सिंग साहेबांनी काय केलं? मजुराची मजुरी वाढवली, माणसाचं शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवलं, शिकलेल्या तरुणांना नोकऱ्या दिल्या आणि नोकऱ्या भारतातच दिल्या नाही तर मनमोहन सिंग साहेबांच्या कार्यक्रमात तुमच्या आमच्या गावचं पोरग हे जपानला, अमेरिकेला, लंडनला, युरोपला हे तिथे जायला लागलं. नोकऱ्यांची निर्मिती केली, उद्योगधंदे वाढवले, रुपया जो आहे त्याचा भाव जो आहे हा त्यांनी वाढवत असताना तेलाचं संकट आलं, त्याच्यावर त्यांनी मात केली. त्यांनी मंदीचं संकट आलं, त्याच्यावर मात केली. आणि मनमोहन सिंग साहेबांच्या काळात शाळेत जाणारं आपलं पोरग हे उपाशी जात होतं, त्याच्या आईकडून जर डब्बा देणं झालं नाही तो पोरग संध्याकाळ येईपर्यंत त्याचा वेळ होता राहायचा नाही. मात्र मध्यान्ह नावाची भोजनाची योजना ही सोनिया मायनं आणि मनमोहन सिंग साहेबांनी दिली. अन्न सुरक्षाचा कायद्याच्या माध्यमातून धान्य दिलं त्यांनी. आदिवासी मंडळींना कसेल त्याची जमीन असं म्हणत असताना त्यांनी फॉरेस्ट राईट ऍक्ट दिला. एवढंच नाही तर मनमोहन सिंग साहेबांच्या काळामध्ये जनमाहिती अधिकारचा कायदा आला, शिक्षणाचा हक्काचा कायदा आला आणि एकामागे एक बहुजन हिताय बहुजन सुखाय निर्णय त्यांनी घेतले. सध्याचे पंतप्रधान कोण? त्यांचं नाव आहे नरेंद्र मोदी. मात्र नरेंद्र मोदी हे आपण सर्व जसं आपल्या मायबापाच्या पोटातून जन्माला आलेलो आहे, नरेंद्र मोदी तसे मायबापाच्या पोटून जन्माला आलेले नाही. तुम्ही म्हणाल ही काय भानगड आहे? अरे बाबा, मी काही भानगड सांगून नाही राहिलो. नरेंद्र मोदीच काय म्हणाले की "I am not a biological." काय म्हणाले की मी जैविक नाही, मी बायोलॉजिकल नाही, मी आईच्या गर्भातून, आईच्या कुशीतून जन्माला आलेलो नाही. याचा अर्थ काय? हा बाबा डायरेक्ट वरतून टपकलेला आहे. आणि हा डायरेक्ट वरतून टपकलेला जो बाबा आहे, त्याचं नाव आता आपण पंतप्रधान होऊन 11 वर्ष झाले, कशासाठी लक्षात ठेवायचं? एक सत्यवचनी, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पण वचन न जाई. मग खरं बोलणारा माणूस म्हणून लक्षात ठेवायचं का खोटं बोलणारा माणूस म्हणून लक्षात ठेवायचं? ऐकू नाही आलं. तो खरं बोलतो का खोटं बोलतो? त्यांना फेकू म्हणून त्यांची पदवी आहे. ज्या गावात रेल्वे स्टेशन आलं नव्हतं त्याच्या आधीपासून हा रेल्वे स्टेशनवर चहा पिकत होते. शाळेत जाताना मगरीच्या पायावर उड्या मारत मारत शाळेत जात होते. मी शाळा शिकलो, तुम्ही शाळा शिकलो, आपले क्लासमेट आहेत, वर्गात शिकलेले मित्र आहेत. मात्र या माणसाच्या वर्गात कोणी शिकलेला यांचा क्लासमेट नाही. आणि म्हणे मी MA आहे. आणि MA ची डिग्री जी आहे ती फर्जी. एक दिवस असा झाला आणि म्हणाला, "भाई और बहनो, आज रात को 12 बजे के बाद 500 की नोट 500 की नहीं रहेंगी, 1000 की नोट 1000 की नहीं रहेंगी. काला धन हमको रोकना है और काला धन रोकेंगे, नोटबंदी करेंगे तो आतंकी हमला नहीं होगा. मात्र आजा मेला नातू झाला, आपल्याला देशभक्तीचं गाजर हातात दिलं, बँकेच्या लाईनीत उभं केलं आणि जेवढ्या नोटा छापल्या होत्या तेवढ्याच नोटा पुन्हा जमा झाल्या. एक रुपया काळा पैसा पकडल्या गेला नाही. आतंकवाद्यांनी पुलवामामध्ये हल्ला केला, त्या ठिकाणी देशाचे जवान शहीद झाले. पहलगामला आले, 300 किलोमीटर आले, चुन चुन के हमारे भारतीय नागरिक को मारा आणि पुन्हा 300 किलोमीटर चालले गेले. एक एक आतंकवादी पकडला गेला नाही. या देशाच्या पंतप्रधानाला लक्षात कशासाठी ठेवायचं? तर एक अत्यंत खोटारडा माणूस, अत्यंत थापाड्या माणूस आणि अत्यंत अप्रामाणिक. आणि जो थापाड्या असतो, खोटारडा असतो आणि अप्रामाणिक असतो, तो धर्म बुडवणारा असतो. त्यामुळे मोदींना मला अधर्मी माणूस असं देखील या ठिकाणी म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. असा हा माणूस आज या ठिकाणी आपल्या देशाचा पंतप्रधान झाला. शेवटी असा खोटारडा माणूस का चालतो आणि पहिले जे सांगितलेले लोक सोन्यासारखी का होती? कारण पहिले जे सोन्यासारखी लोक होती ती चांगल्या विचाराच्या अनुषंगाने चालली होती आणि नरेंद्र मोदी जो आहे हा खोट्या विचाराने, चुकीच्या विचाराने हा चालणारा माणूस आहे. आणि आज नरेंद्र मोदी चुकीचा चालणारा माणूस आहेच आहे, मात्र भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे चुकीच्या विचाराने आपल्या देशात काम करत आहे. आज तमाम आलेल्या सर्व मी नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं पक्षामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. आणि आज तुम्ही ज्या पक्षात आलात तो पक्ष भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आहे. हा काँग्रेस पक्ष या जमिनीतून, या मातीतून, काळ्या मातीतून तयार झालेला विचार आहे. हा साधू संतांचा विचार आहे, हा सर्वांना सोबत घेऊन चालणारा विचार आहे आणि हा विचारच तुम्हाला आपल्याला पुढे घेऊन गेला पाहिजे. मराठवाडा ही संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीतून जो विचार मिळाला तो काँग्रेस पक्षाचा विचार आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी पसायदान लिहिलं आणि त्यात काय म्हटलं की दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. हे तत्वज्ञान असणारा काँग्रेस पक्ष आहे. या काँग्रेस पक्षाच्या तत्वज्ञानाची मुहूर्तमेढ कोणी केली असेल तर ती मुहूर्तमेढ तथागत गौतम बुद्धांनी केली. कशी केली? तर गौतम बुद्धांनी बुद्ध धर्म स्थापन केला आणि बुद्ध धर्म स्थापन करत असताना त्यांनी चतुर्वर्ण नाकारला. कारण चतुर्वर्णात काय सांगितलं की देवाच्या तोंडातून एक जात जन्माला आली, देवाच्या हातातून एक जात जन्माला आली, देवाच्या पोटातून एक जात जन्माला आली, देवाच्या पायातून एक जात जन्माला आली आणि मागच्या जन्मीचं पाप म्हणून देवाच्या पायातून जन्माला आलेल्या. आणि इतर जे चार वर्ण आहेत या वर्णांना शाळेत जायचा अधिकार नव्हता, शिकायचा अधिकार नव्हता, वाचायचा अधिकार नव्हता, लिहायचा अधिकार नव्हता, मंदिरात जाण्याचा अधिकार नव्हता.
आणि फक्त देवाच्या तोंडातून जन्माला आलेले म्हणून घेणाऱ्यांचाच संपूर्ण सगळी संपत्ती त्यांच्या हातात, सर्व धर्मसत्ता आणि सर्व राजसत्ता त्यांच्या हातात. या विचाराच्या अनुषंगानं स्पृश अस्पृश्यता पाळणारा, स्त्री पुरुष समानता नाकारणारा जो विचार होता, त्या विरोधात गौतम बुद्धांनी क्रांती केली आणि त्या क्रांतीतून बुद्ध धर्म स्थापन झाला. बुद्ध धर्म जेव्हा स्थापन झाला तेव्हा इस्लाम जो आहे याचा आणि भारताचा काही संबंध नव्हता. प्रॉफेट मोहम्मद पैगंबरजींचा जन्म झालेला नव्हता, येशू ख्रिस्तांचा जन्म झालेला नव्हता. त्यामुळे गौतम बुद्धांनी मनुवाद्यांच्या विरोधात बुद्ध धर्म स्थापन केला. पुढे महावीरांनी मनुवाद्यांना कंटाळून जैन धर्म स्थापन केला. आणि रामदास पाटील साहेब, बसवेश्वर स्वामींनी 1200 वर्षापूर्वी, 1200 साली जी शैव धर्म जो स्थापन केला, तो शैव धर्म हा काही इस्लामच्या आणि ख्रिश्चनिटीच्या विरोधातला नव्हता, तर त्यांनी याच मनुवाद्यांच्या विरोधात एक ईश्वरवादाच्या अनुषंगानं आपण सर्वजण एक आहोत हे सांगत असताना लिंगायत पंथाची, लिंगायत धर्माची देखील त्या ठिकाणी त्यांनी स्थापना केली.